जय
जय मल्हार.
हे इकडे बघ भाई.
आलं नेरे आंबिवलीला घरचे देव पाया पडायला. नमस्ते मंडळी, चाललंय जरा घरचे देवांना आंबिवलीला. एक गाडी पुढे गेले, बघू आता पुढे जाऊन भेटू.
पंढरी शेटपडके. अरे पातेला पातेला बाई बाई बाई, इकडे इकडे इकडे.
चाललंय मित्रांनो नेरा आंबिवली.
हा, हे इकडे बघ भाई. ते आतमध्ये जा.
मटर.
पक्षी कुठे ठेवले तू? हम्म.
यातले कुठे ठेवले ते? आलं नेरे आंबिवलीला घरचे देव पाया पडायला. काय म्हणणं आहे तुमचं?
येलकोट येलकोट जय मल्हार.
जय मल्हार.
चालत धुवाला शर्तींना चालत वाटतं.
हे बाई गावदेवी गाडी जाते का?
नको. चाललं आता आतमध्ये. व्हिडिओ अख्खी बघा, फुल मजा येणार आहे. कुठं चाललंय ते पण तुम्हाला समजेल. काढतो काढतो.
काय पुढे
मित्रांनो, गाडी फसवली काल्याने.
जायचं का पुढे थोडस? ते पण दे ना.
चाललो होतो, लय गारगोर संघटना आहे, गाडी पण जाणार नाही म्हणून आता चाललोय
ओके गुगल,
भाव पण देत नाही लावडा तिथे.
घरी.
बघायचंय लावू.
याला फुल घाई घाई गडबड असते याला, कधी साधी गाडी चालवता येत नाही. ए, आलो गे आलो गे.